नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत नगरी पद्धतीची भज्याची आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर आता बऱ्याच वेळा काय होतं, आठवडाभराच्या आपण भाज्या आणलेल्या असतात आणि नंतर नंतर भाज्या फ्रीजमधल्या संपलेल्या असतात. तर अशा वेळी भाजीला काही सुचत नाही काय करावं ते. तर घरात आपल्या बेसन पीठ तर असतंच. तर आज आपण मस्त अशी झणझणीत भज्याची आमटी बनवणार आहे. तर आता आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी आपण काय काय घेतलेलं आहे ते बघूया. तर इथे मी एक मोठा कांदा जाळीवर भाजून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा पांढरे तीळ, दोन चमचे खोबरं, एक हिरवी मिरची, थोडंसं आलं, नऊ ते दहा लसूण पाकळ्या, एक चमचा धणे आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं छान असं तेल टाकून भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून एकदम बारीक असं हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने आपण एकदम गुळगुळीत बारीक असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला आमटी बनवायची, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे. आता जिरं मोहरी फुलले की यामध्ये घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता. त्यानंतर घालायचं आहे यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा कोथिंबीर मसाला आणि एक चमचा मिरची पावडर. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपण जे वाटण बनवलेलं ते वाटण यामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंफार काही कच्चं राहिलं असेल ते सुद्धा यामध्ये शिजून निघेल. तेल सुटेपर्यंत आपण हे शिजवून घेऊ. तर इथे आपलं वाटण परतून झालेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला जे वाटण चिकटलेलं त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलेलं ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि आपल्याला सात ते आठ मिनिटे आटवून घ्यायचं आहे.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. थोडीशी फट राहील असं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता आपल्याला भजी बनवायची, त्यासाठी इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अगदी चिमूटभर खायचा सोडा, त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडीशी पाव चमचा इथे मिरची पावडर. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्ही कांदासुद्धा घालू शकता, पण आपण प्लेन अशी भजी बनवणार आहे आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता याची आपण भजी बनवून घेणार आहे. तर आता इथे तेल गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण भजी सोडून घेणार आहे. आता तुम्हाला छोटी मोठी त्या पद्धतीने तुम्ही भजी सोडून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला सोडायची आहे. आता जेवढे कढईत बसतील तेवढी भजी आपण सोडून घेऊ. तर इथे सगळ्या पिठाची भजी मी सोडून घेतलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आता आपल्याला मीडियम गॅसवर हलकासा सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. आता अशी जर भजी बनवली तर आमच्या इकडे याला बोंड म्हणतात. अशी बोंड लग्न झालेल्या मुलीला पुरणपोळीवर ठेवून ती पाटी दिली जाते. अशी भजी बनवली जातात एकदम प्लेन. तुमच्या तिकडे काय बोललं जातं हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनपर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. भजी आपली सोनेरी रंगावर तळून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ. तर सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी ही आमटी आपली आटलेली आहे. घट्ट पातळ इथे बघायचे आहे, कारण तुम्हाला किती पातळ आवडते घट्ट आवडते त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर. आता ज्यावेळेस तुम्हाला जेवणाला बसायचं, जेवण करायला बसायचं त्यावेळेस तुम्ही भजी सोडायची आहे किंवा तुम्हाला नंतर जेवायचं त्यावेळेस आमटी गरम करायची आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये भजी सोडायची आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. चवीला अतिशय सुंदर अशी ही आमटी झालेली आहे. घरभर वास दरवळतो. आता ही आमटी तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर आणि साध्या भाताबरोबर खाऊ शकता, अप्रतिम लागते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची झणझणीत अशी भज्याची आमटी तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.